आम्ही आलो. हाय ओवी, कशी आहे? हसती का ओवी? हसती. दादाला आणि आईला बघून हसती. आम्ही
जी सिक्रेट भाजी होती ती झालेली आहे. आजचं कसं गाणं चाललंय तिकडे आणि खूप जास्त कमाल लागते. मी टेस्ट करून पाहिली तर ही रेसिपी मी शंभर टक्के शेअर करणार आहे. आणि मी जसं की म्हटलेलं की नव्वद टक्के जर गुण ह्या रेसिपीला मिळत असतील तर मी शेअर करेल. तर मी म्हणते शंभरपेक्षाही जास्त गुण ह्याला आरामात मिळतील. एवढी दिली काकांनी.
हे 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 हे.
<laughs> काय घालू? हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर इकडे बॅग दिसली असेल तुम्हाला, तर कोण कुठे चाललंय ते सांगणार आहे मी. जास्त पेशन्स नाही ठेवणार आहे, खूप वेळ नाही लावणार आहे सांगायला, लगेचच सांगणार आहे. मम्मीची बॅग आहे, मम्मी आणि आरू चाललाय भूर. कुठे रे आरू?
माग.
माऊकडे चालले ते. तर आता उठलोय आणि माझी अजून आंघोळ व्हायची आहे, ब्रश वगैरे करून आता नाश्ता झालाय आमचा. मम्मी अजून नाश्ता करतीये, मम्मीचा नाश्ताच चाललाय. आणि आरू काहीतरी करत होता तिथे. आरूने, आरू तुझी बॅग दाखव रे. आरूने आरूची बॅग सुद्धा भरून ठेवली आहे, त्यामध्ये आरूची कपडे आहेत. आणि आरू आता इंडिपेंडंट होणार आहे, म्हणजे स्वतःची कामं तो स्वतः करणार आहे, स्वावलंबी होऊन. हो ना आरू?
हा.
हा. आरू म्हटलं आई माझी कपडे मी घेणार, माझी बॅग मी घेणार, हो ना?
हा.
हा. तर आरूला पण चेंज वगैरे करायचंय, नाश्ता करायचा होता म्हणून मग म्हटलं काही सांडवून वगैरे घेईल, त्यामुळे मग आता त्याचं पण आवरते आणि मग आरू जाणार आहे गावाला. <laughs> आरूला हां गावाला नाही माऊकडं.
गावाला नाही, मावक.
आरूला खूप एक्साइटमेंट आहे जायचंय तर, कारण की ओवीचा कार्यक्रम आहे. आणि हां तर कशासाठी चालले ते, ओवीचा अन्नप्राशन आहे उद्या, तर त्यासाठी मग मम्मी चाललेली. तर मग मम्मी म्हटली चल तू पण माझ्यासोबत, तर तो पण लगेच निघालाय. आणि आता काय माहीत राहतोय नाही वगैरे, कारण की पहिल्यांदा चाललाय, पण राहील मम्मी म्हणतीये तो, सवय लागली पाहिजे मम्मीचं म्हणणं आहे. तर ठीक आहे, ते आज जातील उद्या लगेच येणार आहे. अन्नप्राशांचा कार्यक्रम उद्या आहे. तिने मला सुद्धा बोलवलेलं, पण आता यांच्यामुळे वगैरे मला काही हलता येत नाही आहे इथनं. तर मग बघू मी आता कधी जाईन काय सांगता येत नाही गावी, पण जर काही ठरलं अचानक तर जाऊ. सू केली का? आले थांब. तर ठीक आहे चला, अद्वैतने आता सू केलेली आहे, त्याचा आता चेंज वगैरे करून घेते. आणि हे पण सगळं आवरते. आता नाश्ता झालाय जस्ट आमचा. हां शिशी केली, शिशी केली अधुनी शिशी, हां हां शिशी. काय केलं?
काय केलं गंदू? <laughs> तो बघतोय बाबा दिसतात तिथं. तर ठीक आहे चला आवरून घेते आता आणि मग तुम्हाला भेटते. माऊला त्रास नाही द्यायचा आरू, आणि ओवीला त्रास देऊ नको.
हा
काय हा लांबनं बोलायचं ओवी संग, ती छोटी आहे, जाशील घ्यायला. आरूला खूप लहान मुलांचं असं हे असतं, मग आरू लगेच उचलायला जातो हो ना.
हा
हा ओवीला उचलू बिचलू नको हा, ती छोटी आहे अजून.
कवीस मोठं आहे.
हा कविश मोठा आहे, कविशला पण नको उचलू, पाडशील त्याला. उचलू नको कोणालाच, लांबनं खेळ सगळ्यांसंग मग.
असंच बलिंग का डोकं.
आणि त्रास देऊ नको, आईला पण त्रास नको देऊ. हा
अरे मला लागते ना डोक्याला.
मग पुढं हो ना, पाय बी दुखले तर आईला सांग काय.
हा
आणि उद्या लवकर या.
हा
हा मग अजून आईचं होतंय. उचलून घ्यायला सांगू नको बरं का आईला, नाही तर लगेच म्हणशील उचलून घे वगैरे, आईचे पाय दुखतात.
हो
आई का बॅग आहे जवळ.
हा
आणि ओवीला त्रास नको देऊ.
हा
त्या माऊला डेकोरेशन करायला मदत कर काय, मला फोटो पाठव.
हा अ, कसं कसं निघालो मशीन दे ना एक बॅग.
त्या माऊ का आहे सगळं.
मी फुगवणार आणि फटाक करणार, फटाक फटाकच उडवणार.
तर आता आरूचं झालंय आणि मम्मी आवरतीये मम्मीचं इकडे. तर ठीक आहे चला, आता अजून घरातली कामं वगैरे सगळं
आई चल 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 ना.
थांब ना बाळ, केस विंचरू दे ना मला.
व्हायचंय, यांना जायचं होतं, त्यामुळे मग आधी म्हटलं यांचं आवरून द्यावं, त्यानंतर ना मग आपलं चाललंय काम रोजचं जे आहे ते. आरू आरू अरे इकडे आहे का? आरूला एवढी गडबड झाली आहे ना, आरू बॅग घेऊनच फिरायला लागलाय. आरूला कुठे जायचं म्हटलं की खूप एक्सायटेड असतो आरू, आणि मला सुद्धा खूप जाण्याची इच्छा होती, पण काय करणार आता, काही ऑप्शन नाही आहे दुसरा, स्किप करावंच लागणार आहे जाणं, नाही जाता येणार आहे. तर ठीक आहे, अद्वैत आतमध्ये यांच्यापाशी हे आराम करतात, ते नाश्ता वगैरे झालाय जसं की तुम्ही पाहिले. व्हिडिओ कंटिन्यू करा, जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, आणि व्हिडिओला जर आतापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. आज जे काही दिवसभरामध्ये छान छान घडणार आहे ते तुमच्यासोबत सगळं मी शेअर करणार आहे. आणि उद्याचा सुद्धा व्हिडिओ काय होतंय ना, हल्ली हल्ली रेसिपीजला व्ह्यूज खूप छान येतात, ते तर मीच कन्फ्यूज झाली आहे नक्की तुम्हाला ब्लॉग पाहायला आवडतात की रेसिपी पाहायला आवडते, त्यामुळे मी आता सध्या तरी मिक्स टाकते. आणि तुम्ही भरभरून प्रेम देताय दोन्ही याला, खरंच खूप पाहून असा आनंद वाटतो मला. खूप छान व्ह्यूज यायला लागलेत हल्ली हल्ली. असंच प्रेम देत राहा, व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस तुम्ही एवढा छान प्रतिसाद देता.
तर ठीक आहे, आता हे आरूला सजेशन देतात ते, म्हणजे सांगतात ते काही गोष्टी. आणि प्रत्येक पालकांचं हे असतं, जर मुलं कुठे चालली आहेत तर हे करू नको, ते करू नको, तिथे त्रास देऊ नको, हे मागू नको. परत असं भर भरपूर गोष्टी असतात ज्या सवयी आपल्याला आपल्या मुलांच्या माहीत असतात की आता त्याचे पाय वगैरे दुखतात थोडं चाललं तरी, म्हणून मग त्याला खूप वेळा म्हटलं पाय दुखले तर आईला नक्की सांग, आई दाबून देईल, किंवा गरम पाण्यामध्ये प्रियंका पण म्हटली मी त्याला गरम पाणी देईल. त्याचं काय होते काय माहीत, पण त्याने जास्त मस्ती केली किंवा काय ना तर त्याचे लगेच एकच पाय एकच पाय दुखतो त्याचा, पण खूप दुखतो, मग रडतो वगैरे तो. आणि म्हणून आम्ही त्याला कुठे पाठवत पण नाही. पण पहिल्यांदाच मम्मी म्हटली की त्याला पाठव म्हणून मी आहे आणि उद्या लगेच येणार पण आहे सव्वासांपर्यंत, म्हणजे एक पाच सहा लईत लई सातपर्यंत येतील ते. तर ठीक आहे, चालेल. चला आता ह्यांचं काय चाललंय बघते आतमध्ये, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या.
जायचं का बाळा?
नाही नाही, चल आई.
चल आद्विक, आद्विक
आधी
नाही नाही तर
कुठे?
हा तिथं जाऊ दे, तो लागन मागं मग. हा चालला म्हटलं,
आलो आलो.
आवाज देतो यांना.
बाय आलो, बाय आलो.
आपण कुठे चाललो सांग.
अरे बाबांना बाय कर. ए अरू, बाबांना बाय कर.
बाय.
बाय. उद्या लवकर या.
हा, उद्या पॅक्स तुम्हाला कोल्ड आणतो.
हा, मला कॉल
<laughs> कोल्ड्रिंक आणणार आहे
बाबा बोलले
ते बरोबर
बाबांना
कोल्ड आण येताना.
लक्षात राहिलं त्याच्या.
असं बोलले का बाबा? नीट जा काय, फोन करा पोचल्यावर.
चला बॅग घे.
पाणी घेतलं का ग याच्यात?
हा दिलं मी. अरू त्रास नको देऊ हा आईला, आणि नीट राहा,
हा हा.
रडू बिडू नको काय रात्रीचा, त्याच्याकडे लक्ष दे. त्याची कॅप आहे बघ बॅगेत, नंतर त्याला कॅप घाल खाली गेल्यावर. हा सगळं आवरलंय माझं आणि आता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. साडे अकरा होऊन गेलेत, बारा वाजत आलेत का, शेजारी काम चालले. मम्मी आणि आरू आता पोहोचतीलच, त्यांना आधी कॉल केला आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केली. तर ते जवळपास पोहोचले ते एक पंधरा वीस मिनिटात. मम्मी म्हटली पोहोचेल घरी, मग म्हटलं पोहोचल्यावरती कॉल कर. तर आता स्वयंपाकाला लागली आहे. हां, आणि आज एक नवीन डिश करणार आहे, मी स्वतः पहिल्यांदा ट्राय करणार आहे ही डिश, आणि ही मी माझ्या इमॅजिनेशनमधून तयार केलेली डिश आहे. मी आजपर्यंत ही डिश कुठेही पाहिली नाही आहे, खाण्याचा तर प्रश्नच नाही, ऐकली सुद्धा नाही आहे अशी डिश. तर अंड्यापासून एक वेगळी अशी भाजी करणार आहे मी अंड्याची, म्हणजे पातळ कालवण. तर बघूया कसं होतंय. व्हिडिओ शूट करणार आहे रेसिपीचा, पण जर ती सक्सेस झाली, जर खूप छान झाली, म्हणजे शंभरपैकी जर नव्वद टक्के द्यावेत त्या रेसिपीला असं जर वाटलं ना, तरच मी ती तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. तर आता त्यासाठी आधी वाटणाची तयारी करून घेते आणि मग रेसिपीचा व्हिडिओसुद्धा मला शूट करायचा आहे. तर अशी बरीचशी कामं असतात, त्यामुळे काय होतंय हल्ली हल्ली थोडं ब्लॉग थोडे लेट लेट येतात. ते तुम्ही जर चॅनलवरती पाहिलं तर बघा रेसिपीचे व्हिडिओ बऱ्यापैकी चालतात. ते जे आपले ब्लॉगचे व्हिडिओ आहेत रोजचे ते म्हणावे असे जात नाही, तरी जातात, म्हणजे नाही असं नाही, पण तरी फरक पडतोय. रेसिपीचे खूप छान चालले. तर मग विचार करते जरा रेसिपी जास्त टाकेल आणि जर काही असं वेगळं असेल, छान असेल तर त्या दिवशी ब्लॉगसुद्धा घेईल. तर ठीक आहे, चला आता इथे कांदा कापून झाला आहे, बाकीची तयारी करून घेते, व्हिडिओ शूट करते रेसिपीचा आणि मग नंतर तुम्हाला भेटते. जी माझी सिक्रेट भाजी होती ती झालेली आहे. आजचं कसं गाणं चाललंय तिकडे आणि खूप जास्त कमाल लागते, मी टेस्ट करून पाहिली. तर ही रेसिपी मी शंभर टक्के शेअर करणार आहे. आणि मी जसं की म्हटलेलं की नव्वद टक्के जर गुण ह्या रेसिपीला मिळत असतील तर मी शेअर करेल. तर मी म्हणते शंभरपेक्षाही जास्त गुण ह्याला आरामात मिळतील, एवढी जास्त टेस्टी झाली आहे खरंच. आता भाकरीसोबत खरं मजा येईल खाताना. तुम्ही उद्या ही रेसिपी मी नक्की अपलोड करेल, तुम्ही नक्की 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 पाहाच. आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनसुद्धा दाबा, त्यामुळे जेव्हा मी उद्या रेसिपी अपलोड करेल तेव्हा ती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि खरंच खूप जास्त छान झाली आहे, अप्रतिम झाली एकदम. तर आता भाकरीसाठी इथे तवा ठेवलेला आहे, पटकन भाकरी करून घेते, यांना भूकसुद्धा लागलेली आहे. तर चला पटपट आवरते, मग हा नंतरनं पसारा सगळा क्लीन करायचा आहे. रेसिपी शूट करायचं म्हटलं की एवढा सगळा असा पसारा निघतो. तर ठीक आहे, असो इकडे काम चालू असल्यामुळे बघा किती आवाज येतोय.
दादा बोले
हा काय ग मम्मी,
दादा
दाखव दाखव, कुठे नाही दिसत. हा बघ ओवी, अगं हा काही पण बटणं दाबतोय सारखी. त्यांनी साधा फोन लावला वाटतं, होल्डवर टाकलं, बघाव त्यांनी काय केलं. अय गप, भाकरी ह्याच्या पिठाच्या हातात माझ्या सगळे.
मामा
बघ ना दादा कुठे गेलाय शुनू, ते लागलं त्याच्या हाताला. अय आरू, आरू करमतय का आरूला म्हणाव, करमतय का? <laughs> फोडलंय का ते? दे मी फोडू. हात बघ, हात बघ त्याचा, थंडी वाजते त्याच्या हाताला. शिकेली तू सगळी गंधू. काय कोण दिली? काकांनी. हम्म. <laughs> काय घालू सगळं उडालं तर.
छान छान आहे, छान छान आहे का? आवडलं? खा तू, खा, असं खा, इकडून खा. आ कैचीनी फोडू आपण, थांब जास्त फोडूया. तर जसं की मी मगाशी सांगितलं, जेवण वगैरे सगळं आवरले, आता बाहेरचं पुसून वगैरे झाले, किचन सगळा छान क्लीन करून झालेला आहे. आणि आरूचा मगाशी व्हिडिओ कॉल येऊन गेला. तर ठीक आहे, तो म्हणजे रडत नाही आहे, परत करमतंय त्याला, हे ऐकून खरंच खूप छान वाटलं. कारण की काय होतं, कधी आजपर्यंत आम्ही त्याला असं लांब आमच्यापासून ठेवलेलं नाही आहे. आणि मी ज्यावेळेस दवाखान्यामध्ये होते आधूच्या वेळेस, त्यावेळेसच काय तो राहिला आहे नानीकडे, पण तेव्हा खूप जास्त रडायचा, त्यामुळे मग आम्हाला सुद्धा खूप वाईट वाटायचं. तर मम्मी आल्यानंतर ना तो म्हणायला लागला की मला पण जायचं आहे आईसोबत गावी. आम्हाला थोडं आश्चर्य वाटलं, हा आम्हाला सोडून कसा काय चाललाय. नंतर ना मग रात्री म्हणत होता परत झोपताना की नाही जायचं मला म्हणून. आणि सकाळी उठला, म्हणतो कुठे माझी बॅग, मी जाणार आहे हा आईसोबत. तर मग म्हटलं हा ठीक आहे जा म्हणून. जाईपर्यंत त्याला विचारत होतो आम्ही, तू नक्की राहशील ना, रडणार नाही ना, त्रास तर देणार नाही ना? नाही म्हटलं मी राहील. आता काय माहीत कसा राहतोय. फोन केलेला तेव्हा तर व्यवस्थित होता. खूप जास्त गरम होते, फॅन नाही आहे की ह्याच्यामध्ये, आणि खिडकीसुद्धा बंद केली आहे कारण की खूप आवाज येतो मग व्हिडिओमध्ये, त्यामुळे. इथं थोडंसं चेंज केलं, हे आंबे आहेत म्हणून मग आता इथे ट्रे ठेवला आहे, नाहीतर मग बाकी जेवढं होतं तेवढंच आहे. तर ठीक आहे, चला आता हे आतमध्ये काहीतरी काम करतात यांचं ऑफिसचं, आणि अद्वैत आवाज देतोय मला मम्मा म्हणून. तर ठीक आहे, आता आदूला झोपवायचं आहे, बाकी सगळं झालेलं आहे आणि खूप बरं वाटतं ज्यावेळेस सगळं काम आवरलेलं असतं. आता काहीतरी तीन वाजत आलेत. काय बापडे, आदुडी आवाज देते, गरम करायला ठेवते हा आता. हा देते तुला, थांब. आदूला कोमट कोमट दूध लागतं, आम्ही थंड दूध पित नाही, जास्त गरम दूध पित नाही, खूप असं नॉर्मल कोमट लागतं. तर ठीक आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आत्तापर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईकसुद्धा नक्की करा. आणि एक प्रतिक्रिया घेऊया आपण आत्ता. बिझी आहे का हो खूप?
हो.
भाजी खरं सांगा कशी झालेली?
एकदम छान झाली, मस्त झाली. एक नवीन टेस्ट.
<laughs> आणि खरंच खूप जास्त छान झालेली, यांना खूप जास्त आवडली. तर ठीक आहे, आता पहिली मी अद्वैतला झोपवते. अजून माझा बेडरूम आवरायचं राहिलंय बघा, हे सगळं रोज क्लीन करावं लागतं इकडे वगैरे जे दिसतंय, कारण की काही ना काही खायला घेतात, मग प्लेटी हे ते इथे पडतं. काय काय काय. आणि आता आदुडी रडतीये, आधी आदूला झोपवते आणि मग सगळं क्लीन करते. चला, काय ते
काका.
जार.
मी काका
काय? हां, biscuit, cookies,
काका
chocolates,
काका काका
chocolates. Dance नको करू, पडशील.
मी काका
हा तू पडशील. हा कॉफी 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 कॉफी.
काका काका
तू असू दे, नको काय करू, लय खटापटे आदूला. शिशी येते, दे मला, मला दे. आणि चला आता, हक दुधू गरम झालं, चला हक गरम झालं दुधू, गरम.
गणू
हा चल हात पकड, गरम.
गणू
तू बोल गरम, बोल एकदा गरम बोल. इकडे बघ,
गणू
इकडे बघून बोल मम्माकडं, मम्माकडं बघ. आदू, अद्वैत,
मी काका
बुक्स
डी डी काका.
बुक्स, चॉकलेट्स. हां, ही क्लिप प्रियंकाने शेअर केली आहे, मला म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी.
हाय बोल ना, व्हिडिओ काढते.
हाय ओवी.
आम्ही आलो, आम्ही आलो. हाय ओवी, कशी आहे? हसती का ओवी? हसती. दादाला आणि आईला बघून हसती. आम्ही आलो ओवीला भेटायला. हा काय ओवी, काय य य य य ओवी काय? दादा बोल ना तिच्या संग.
ओवी.
दा बोल बोल बोल. ओवी बघते बघ तुझ्याकडं. थांब थांब, लगेच नाही जायचं. हात धुवायचं, हात हात बाळा, हात धुवून मग जायचं ओवी क.
पाऊस आलाय अहो. केवढे मोठे मोठे थेंब आहेत, किती मोठे थेंब आहेत. अचानक खूप जोरात पाऊस यायला लागलाय. कपडे आणली बाहेरची काढून आधी, आणि ना खूप जोरात पाऊस यायला लागलाय बघा अचानकच. दिसतोय की नाही काय माहित नाही. खूप मोठा पाऊस येतोय, असा खूप जोर जोरात पाऊस येतोय आणि त्यामुळे टीव्हीचा सिग्नल सुद्धा गेलेला आहे. यांनी हे मॅच बघत होते आणि खूप दिवसांनंतर ना आम्ही बोलत बसलेलो. चला मग पटकन उठले, कपडे वगैरे काढली बाहेरची आणि ओली आहेत अजून काही कपडे, कारण की आज ना ऊनच नव्हतं दिवसभर, आभाळच आलेलं. उन्हाळ्यामध्ये पाऊस चालू आहे, थंडी चालू आहे, ऊन चालू आहे, त्यामुळे सगळी लोक पण आजारी पडतात. मला पण दोन तीन दिवस बरं नव्हतं, त्यामुळे खरं तर ब्लॉगला थोडा आराम पण घेतलेला. तर ठीक आहे, असो. आता हे बंद करते टी व्हीचं वगैरे, स्वयंपाकाला लागायचं आहे, सात वाजत आलेले आहेत, निवांत करूयात म्हटलं. ह्यांचं म्हणणं आहे की काहीतरी लाईटली कर, तर बघू आता अजून ठरायचं आहे काय करायचं वगैरे, मग जे काय ठरेल ते तुम्हाला सांगेलच.
किती मुसळधार पाऊस पडतोय बघा. पुढच्या साईडनी दिसत नाही पाऊस, पण पाठीमागच्या साईडनी दिसतोय, असं का काय माहीत. तरी घराची बॅक साईड आहे आमच्या आणि खूप जोरात पाऊस पडतोय खरंच. अद्वैत झोपलाय बेडवरती, त्यामुळे जास्त आवाज करता येत नाहीये. असं वाटतंय खरंच पावसाळा आहे. तर एक फ्राय ना हो? एक फ्राय ना, हां एक फ्राय ट्राय केलंय मी आज.
हम्म, एक आहे.
खूप जास्त छान होतो एक फ्राय राईस, अंडा राईस. आणि ही ग्रेव्ही म्हणाल तर दुपारची जी शिल्लक राहिलेली ती घेतली आहे थोडी. आता जेवण चाललंय आमचं आणि एकीकडे सिरियल. तर चालेल चला आता जेवण करून घेते. त्यानंतर ना मग भांडी वगैरे थोडीच आहेत, कारण की राईस केल्यामुळे भांडी थोडी आहेत. दुपारची अर्धी भाकरी होती, आधी भाकरी खाऊन झालेली आहे माझी. आणि आता जी डिश केली आज नवीन ट्राय, मी पहिल्यांदाच केली आहे, पण खूप छान झाला आहे खरंच. ह्याची रेसिपीसुद्धा शूट केली आहे, आपल्या चॅनलवरती येईल. आणि आत्ताशी पाऊस थांबलाय, आता नऊ वाजत आलेत, नऊला दहा कमी आहेत. आत्ताशी पाऊस थांबलाय. आज प्लॅन होता, यांचं म्हणणं होतं की बिर्याणी कर म्हणून, चिकन बिर्याणी, म्हणजे मसाला भात टाईपच. पण नंतर ना मग विचार केला की आरू पण नाही आहे, भाऊजी पण नाही आहेत, आज भाऊजी नव्हते जेवण करायला, मग त्यामुळे ते कॅन्सल केलं. आणि मग शॉर्टकट काहीतरी पण नवीन ट्राय करायचं होतं म्हणून मग ही रेसिपी ट्राय केलेली आहे. खूप छान झाली आहे, त्यामुळे व्हिडिओ शूट केलेला आहे आणि अपलोडसुद्धा करेल दोन तीन दिवसांमध्ये. उद्या तर तुम्हाला सांगितलं जी दुपारची रेसिपी ती येईल. तर ठीक आहे, उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. तोपर्यंत बाय.